नमस्कार. मालिका म्हटलं की सासू सुनेचं कटकारस्थान तर आलीच. मग कधी सासू, कधी नणंद तर कधी भावजई ही त्या साध्याभोळ्या सुनेच्या जीवावर सदोदित उठलेली असतात. जुई गडकरी ही ठरलं तर मग या मालिकेत मुख्य पात्र साकारत आहे. तिने सायली या साध्याभोळ्या भूमिकेने अनेकांची मने जिंकून घेतली आहे. मात्र जुईच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरीला तिच्या वाढदिवशी एक पत्र आलं, ज्यात तिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. आम्ही जुईला लवकरच जीवानिशी मारणार असल्याचं या पत्रात लिहिले गेले आहे. ते पाहून जुईच्या घरचे फारच घाबरले होते. जुई म्हणाली, कोणाला खरंच मला मारायचंय याबद्दलचा अद्याप काहीच थांगपत्ता लागलेला नाही. पण मला शूटिंग बंद करून घरी बसणे शक्य नाही. त्यामुळे सध्या कधी बाबा तर कधी भाऊ माझ्यासोबत असतो, असे सायलीने सांगितले आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील सायली आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.